नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farm asset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 26 September 2025, वार शुक्रवार, सकाळचे वाजले 9 आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आजची आवक आहे, आज आवकेत भरपूर प्रमाणात वाढ आहे. म्हणजे गेल्या आठवड्याच्या तुलनेत आणि परवाच्या तुलनेत जर आवक जर बघितली मित्रांनो, तर 8 लाईन या ट्रॅक्टरच्या ग्राउंडवरती आहे. पहिलं शेड पिकअपने पॅक आहे, दुसरं शेड ट्रॅक्टरने पॅक आहे आणि 8 लाईनी जवळपास 7 ते 7.5 8 लाईनीची आवक ग्राउंडवरती. मित्रांनो, आवक जवळपास आजची झाली असेल 800 ते 900 नागांच्या प्लस असेल आज आवक कदाचित, असा एक अंदाज आहे मित्रांनो. अजून फिक्स आकडा नाही, पण 800 850च्या आसपास आजची आवक असेल. बाजारभावात काय बदल होतोय ते आपण जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आजचे बाजारभाव तुम्हाला या व्हिडिओ मार्फत बघायला मिळणार आहे. ट्रॅक्टर आणि पिकअपचे दोन्ही पण बाजारभाव याच्यात बघायला मिळतील मित्रांनो. आज आवकेत वाढ आहे आणि बाजारभावाची काय परिस्थिती, कालची सुट्टी असल्या कारणाने आज आवकेत वाढ आहे मित्रांनो. कालचा माल आज ट्रान्सफर झाला फक्त. बघूया आजचे काय बाजारभाव परिस्थिती. व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. मित्रांनो, ट्रॅक्टरमधील कांदा लिलाव चालू झालाय. आपण सविस्तर कांदा बाजारभाव जाणून घेणार आहे. आजचे बाजारभाव काय मित्रांनो, आवकेत थोडी वाढ आहे, तर बाजारभावाची काय परिस्थिती आपण जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला नंतर पिकअपचं पण बाजारभाव बघायला मिळणार आहे 5 ते 6 मिनिटांनंतर. क्वालिटी बघू शकता मित्रांनो या कांद्याची, मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी आहे. क्वालिटी बघू शकता ॲव्हरेज. किती गेला हा?
812.
812 रुपये. ठीक आहे, 812 रुपये. 800 रुपये हा गेला. ठीक. डोकळे साहेब किती गेले? 800 बस फक्त 800 रुपये मित्रांनो. कांदा क्वालिटी मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, 800 रुपये. उंबरखेड किती गेला? 1013 रुपये, 1013. कांदा क्वालिटी मित्रांनो, स्टॉकचाच कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, 1013. कुठले? किती गेला हो दादा? 880 रुपये. ठीक आहे, 880 रुपये. कांदा quality medium size average quality 880 रुपये. किती गेला हो दादा? 901 रुपये. ठीक आहे, 901 रुपीज. कांदा क्वालिटी मित्रांनो 40-45 प्लस साईज आहे, मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी. गुराळे का शिरसाने? काका काय बघायला? 901 रुपये. कुठले कांदे? ठीक आहे, शिरसानेचे कांदे 901 रुपये. हा 950 रुपये मित्रांनो, वडळे भुईचा कांदा आहे, 950 रुपये. मित्रांनो, साईज चांगली, कलर चांगला आहे कांद्याला. क्वालिटी बघू शकता, साईज याची 55-60 प्लस, कलर डबल पत्तीमध्ये, क्वालिटी बघू शकता कांद्याची. 13 किती हो दादा? ठीक आहे, 1360 रुपये, 1360, 1360 रुपये. गोळा माल आहे, डिमांड चांगली गोळा माल. कुठले दादा कांदे? मुके.
डांग सावधाने गावठी माल्या डांग सावधान. हो, किती गेला माऊली? किती गेला? काय भाव गेला? 1070. कुठले? बर, 1070 रुपये. 950, 915, 915 भेट. मीडियम साईजमध्ये मित्रांनो, कलर थोडा बरा आहे कांद्याला, क्वालिटी बघू शकता. मीडियम साईज, ॲव्हरेज क्वालिटी. किती गेला हो दादा? 925, 925 रुपये. शिरसगाव, 9.25. मित्रांनो, 1026 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता. साईज याचे 40-45 पासून तर 60 पर्यंत साईज याच्यामध्ये. 1026 रुपये. चिंचखेड. मित्रांनो, गावठी कांदा आहे, क्वालिटी बघू शकता मीडियम साईज मध्ये. किती गेला रे दादा? 1236 रुपये. 1236, 1236 रुपये. वड्याचे पाडे. हा पण सुपर क्वालिटीमध्ये डबल पत्तीचे कांद्याला क्वालिटी बघू शकता. साईज चांगली आहे, 50-55 प्लस साईज सगळे कांद्याची. वड्याचे पाडे. किती गेला? 13 किती?
99.
1399, 1400 जवळपास. कुठले दादा? वड्याचे पाडे. 1399, 1400. बियाणं कोणतं आहे? जयशंकर. मित्रांनो, हा पण सुपर क्वालिटीमध्ये गोळा माल आहे. साईज चांगली कांद्याला. तिरळ कळवण, कळवणचा कांदा आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला? 1460 रुपये. ठीक आहे, 1460. कुठले? तालुका कळवण. बियाणं कोणतं आहे सर? ठीक, 1460. किती गेला माऊली? 1271 रुपये. 1271. मीडियम साईज मध्ये मित्रांनो, कलर क्वालिटी चांगली, डबल पत्तीमध्ये, गुलाबी कलर मध्ये. कुठले? करंजी. हा किती गेला? काय बघाय?
841.
841 रुपये. ठीक आहे, 841 रुपये. मीडियम साईज, ॲव्हरेज क्वालिटी. शिरसगाव का? बर. किती गेला माऊली? 1290. ठीक आहे, 1290 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, 1290 रुपये. गोळा माल आहे चांगला. शेरी तालुका. हा पण मित्रांनो गुलाबी कलर मध्ये गोळा माल आहे. साईज बघू शकता कांद्याची. किती गेला? 1380. कुठले कांदे? डकांब्याचे कांदे, 1380 रुपये. किती गेला माऊल्या? 1001 रुपये. मीडियम साईज मध्ये मिक्स थोडासा कांदा, क्वालिटी बघू शकता. 1001 रुपये. चिंचखेड. बर, किती गेला माऊली? 926 रुपये. कुठले कांदे? बर, चिंचखेडचे कांदे 9.25 रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, 925, 926 रुपये.
797 रुपये.
797 म्हणजे 800ला 2 रुपये कमी. कुठले? किती गेला हो दादा? 1226. कुठला आहे कांदा? डकांब्याचा कांदा आहे मित्रांनो. साईज चांगली कांद्याला, मोठ्या साईज मध्ये दुबईसाठी चालणारा कांदा आहे. 1226 ना?
हा, 1200.
बर, 60 रुपये. 960 रुपये. गावठी कांदा आहे मित्रांनो, मीडियम साईज मध्ये 960 रुपये. कोसवन का?
मित्रांनो, पिकअपमधील कांदा निलाव चालू झाले. आपण सविस्तर कांदा बाजारभाव जाणून घेऊ. काय बाजारभाव आहे आजची? आवक चांगली मित्रांनो, तर बाजारभावात काय बदल आहे जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, ॲव्हरेज माल आहे, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. काय बघायला माऊल्या?
855.
855 रुपये. कुठले कांदे?
सेलू.
शेलू. ठीक आहे, 855 रुपये. 870 रुपये. कुठला आहे दादा कांदा? पालखेड मिरची. ठीक आहे, 870 रुपये. 860 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम साईज, ॲव्हरेज क्वालिटी. कुठले दादा?
रामशेज.
बर, काय गेला? 871 रुपये. 871 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, 871, 8.75. कुठले कांदे? पालखे. बर, काय गेला दादा? 1090 रुपये. कुठले कांदे? दावचवाडीचे कांदे आहे. साईज चांगले कांद्याला. 1090 रुपये, 1100ला 10 रुपये कमी. ठीक आहे. 900. कुठले कांदे? कुठले? मानोरी. 1025 रुपये. कुठले कांदे? मानोरीचेच कांदे मित्रांनो. 1025. साईज बघू शकता, 55 प्लस साईज आहे. काय परिस्थिती वाटते दादा आज?
परिस्थिती बरीच आता हेच चालू आहे.
सरासरी आहे तेच. ठीक आहे, चालेल. 1900, 800. ओके. काय गेली?
680, 651.
651 रुपये, 650 गोल्टी. काय गेले काका?
801.
801 रुपये. कुठले कांदे? वनसगाव. ठीक. किती गेले हो माऊली?
900.
931. 931 रुपये. मीडियम साईज मध्ये कलर चांगला आहे कांद्याला. 931 रुपये. कुठले दादा कांदे? बर. पवन भाऊ, काय भाव गेले?
800 रुपये, 800 रुपये.
800 रुपये. कांदे बघू शकतो मित्रांनो, मीडियम साईज मध्ये 800. काय परिस्थिती आहे आज?
आज डाऊन केलंय, आवक वाढली आज अचानक.
डाऊन झालं. 824 रुपये, 825 रुपये. कांदा क्वालिटी मीडियम साईज मध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. 824 रुपये. कुठले दादा? बर. काय गेलो हा? 1040 रुपये. गोळा माल आहे मित्रांनो, साईज चांगली कांद्याला, 55 प्लस साईज सगळी. कुठले दादा कांदे? 1040 ना? बर. दादा, किती गेला हा?
990.
990 रुपये. हजारला 10 कमी, 990 रुपये. कुठले कांदे? वडणे. किती गेला माऊली? साईज मित्रांनो 50-55 प्लस आहे, ॲव्हरेज कलर. 900. कुठले कांदे? नेकडोळचे कांदे, 900 रुपये. काय भाव गेली हो काका गोल्टी? 614 रुपये गोल्टी मित्रांनो, 614 रुपये. कुठले काका? सय्यद पिंपरीचे कांदे मित्रांनो, ड्राय माल आहे पूर्णपणे, साईज कलर चांगली. 1000, 1000 किती?
1060 रुपये.
60 रुपये, 1060 रुपये. याच्या आधी आणलं होता का?
त्याच्या आधी आणले होते.
काय भाव गेले तेव्हा?
गेले ते 1600-1700 रुपये.
ठीक आहे, 1060 रुपये.
1060 रुपये.
किती गेला माऊली? 1300. पूर्ण झाला का? 1300 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता, सुपर साईज, सुपर कलर मध्ये गावठी माल आहे. कुठले कांदे दादा?
मुंगशेपाडा सटाणा.
सटाणा. किती पूर्ण? 1300 राऊंड फिगर.
काय नाव आहे?
अपडेट आहे.
काय सगळे मार्केटची वाट लागली.
काय भाव गेले? 991. हजाराने यायला बा पुरा. ठीक आहे, 991 रुपये. कुठले दादा कांदे?
साकोरा.
825 रुपये. गोल्टी 825, गोल्टा क्वालिटी. कुठले कुठले?
खेरवाडी.
खेरवाडी. बर. 1151 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, 1150 रुपये झाला. साईज कलर चांगली, साईज कलर ड्राय माल आहे पूर्णपणे. 1151. कुठले दादा? 980 रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, 980. कुठले काका?
वरकडा.
वरखेडा. किती गेला काका?
875.
875, 8.75 रुपये. चला माऊली. 1001 रुपये. मीडियम साईज मध्ये कांदा आहे मित्रांनो. कांदा क्वालिटी बघू शकता, 1001. कलर चांगला. मग कुठले काका?
गंगावाडी.
बर. किती गेले हो दादा? 945 रुपये. कुठले कांदे? बर. काय गेला माऊल्या?
951 रुपये.
951, 950. कुठले कांदे? कसबे सुक्याने, 950. मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची, सुपर क्वालिटीमध्ये ड्राय माल आहे. कलर डबल पत्तीमध्ये. साईज बघू शकता, साईज आहे 50, 45, 50 प्लस साईज येईल कांद्याची. कलर चांगला आहे, ड्राय माल. 1426 रुपये, 14.25 रुपये. कुठले कांदे?
भुसा बेंडर.
भुस बेंडाळे. ठीक आहे, 1426 रुपये. बियाणं कोणते दादा?
बियाणं कोणतं?
बिया
बियाणं नाही सांगता येणार.
घरगुती सगळे. बर. हा गोळा माल आहे मित्रांनो, साईज बघू शकता, पण कलर थोडा डाऊन आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला दादा? 1125.
1000 1125.
ठीक आहे, 11.25 रुपये. 1351 रुपये. सुपर क्वालिटी कांदा, क्वालिटी साईज बघू शकता मित्रांनो, 1350 रुपये. सुपर क्वालिटी साईज आहे 55 प्लस. माळ साकोरे. 825 रुपये ॲव्हरेज क्वालिटी मित्रांनो. कांदा क्वालिटी बघू शकता, डागे माल आहे, 825 रुपये. तर मित्रांनो, अशा प्रकारचे आजचे आपण सरासरी कांदा बाजार बघितले. सुपर क्वालिटीला मित्रांनो चालू आहे. जे गावठी माल आहे तिकडचे कळवण सटाणा त्या बाजूचे, ते 12, 13, 14 रुपयेपर्यंत आपल्याला बघायला मिळाले. पण मित्रांनो, त्याच्यापेक्षा जे मीडियम साईज आहे, आपले ॲव्हरेज क्वालिटीचे माल आहे, थोडे डागे माल, ते 800 रुपयापासून तर 1000 रुपयापर्यंत ते चालू आहे. तुमच्याकडे कांदा बाजारभावाची काय परिस्थिती निघाली, कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.